समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यालयाची जागा नगरपंचायतीला भाड्याने देण्याचा निर्णयाचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी फेरविचार करावा अशी मागणी खटाव तालुका सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबत त्यांनी दिलेल्या निवेदनातील माहिती अशी: वडूज येथे कातर खटाव रस्त्यालगत जिल्हा परिषद मालकीची सुमारे 14 गुंठे प्रशस्त जागेत आणि दगडी बांधकामाची मजबूत इमारत आहे. ही जागा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि कार्यालयासाठी योग्य अशी होती. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मार्फत मंजूर कामे, प्रस्ताव देणे, रेकॉर्ड तयार करणे यासाठी कर्मचारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी, सरपंच यांना ते ठिकाण कामकाजासाठी सोयीचे होते. परंतु जिल्हा परिषद विभाग सोडून इतर वेगळ्याच विभागाकडून काही जागा आणि इमारत भाड्याने मिळावी ही मागणी केली. त्यावेळी वडूज येथे कार्यरत असणारे उपविभागीय कर्तव्यदक्ष अभियंता श्री विनोद येवले यांनी या कार्यालयाकडे एक उपविभागीय अभियंता, 8 शाखा अभियंता, 8 स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, एक वरिष्ठ सहाय्यक, 3 कनिष्ठ सहाय्यक, एक वाहन चालक, 3 परिचर आणि 4 मैल कामगार अशी 29 पदे मंजूर असून त्यांना बसण्यासाठी सदर जागा पुरेशी आणि योग्य आहे. त्यामुळे ही जागा आणि इमारत कोणत्याही इतर दुसऱ्या संस्थेला वर्ग करू नये असे स्पष्ट शब्दात कळवले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या अधिकारांचा वापर करून ही जागा जिल्हा परिषद सातारा यांच्या इतर कार्यालयासाठी किती महत्वाची आहे हे वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देणे आवश्यक होते. शिवाय लवकरच जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे. त्यामुळे निवडणुकीनंतर निवडून येणारे प्रतिनिधी, सदस्य स्वमालकीची इतकी मोक्याची जागा कोणाला द्यायची का नाही ते ठरवू शकले असते. यापूर्वी माननीय संजीवराजे नाईक निंबाळकर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतानाही ही जागा इतर कोणत्याही विभागास देऊ नये असा ठराव केल्याचा समजतं. त्यामुळे निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यावर हा विषय सोडून देणे आवश्यक होते. परंतु विद्यमान कार्यकारी अधिकारी यांनी एवढी घाई गडबड करून महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961-5 मधील कलम 91 आणि ब व 75 ब नुसार जिल्हा परिषदेच्या सर्व अधिकार आणि कर्तव्य पार पाडण्यासाठी आपणास प्रशासक म्हणून प्राधिकृत केले. या अधिकाराचा वापर करून इतकी मोक्याची जागा आणि इमारत दुसऱ्या संस्थेला कराराने देण्यासंदर्भात दिनांक 16/9/2025 रोजी प्रशासकीय सभेत विशेष ठराव पास करून जिल्हा परिषद बांधकाम खटाव वडूज हे कार्यालय विश्रामगृहावर विश्रांतीसाठी पाठवले. वास्तविक पाहता सध्या विश्रामगृहावर बांधकाम कार्यालयासाठी कोणतीही सुविधा अथवा जागा पुरेशी नाही. असं असताना जिल्हा परिषदची स्वमालकीची जागा दुसऱ्या संस्थेला भाडे कराराने देऊन काय साध्य केले हे ग्रामविकास खात्याशी निगडीत असणाऱ्या जनतेस समजले नाही. शिवाय वडूज तहसील कार्यालयाजवळ जिल्हा परिषद मालकीची वापरात नसलेली सुमारे 17 ते 18 गुंठे मोकळी जागा पर्याय म्हणून उपलब्ध असताना याच वापरात असलेल्या 14 गुंठे जागेचा हट्ट कोणाला खुश कशासाठी, असा सवाल उपस्थित होत आहे. गटविकास अधिकारी योगेश कदम यांना निवेदन देतेवेळी अध्यक्ष विजयराव शिंदे, सचिव योगेश जाधव, धनाजी चव्हाण, राजेंद्र माने उपस्थित होते.
समजा आपण 29 वर्षाच्या करारात दिली.
हो.
आता त्यांनी काय केलं, परत दुसरी मागणी अशी केली की आता त्याचं हे करून द्या, निर्लंकन करून द्या.
हां. हां.
मग निर्लंकन म्हणजे पाडण्यासाठी.
हो.
आणि तिसरा मुद्दा आता असा पुढे झाला की आता 99 वर्षाच्या करारात द्या.
हं.
म्हणजे प्रत्येक वेळेस एक टप्प्याटप्प्याने त्यांनी विषय घेतला, म्हणजे त्यांना ती जागा कायमचीच पाहिजे थोडक्यात.
हं, हं, हं.
तर आपण एक जबाबदार म्हणून आपण ते थांबवण्याचा प्रयत्न करूया असं मला वाटतंय.
हं. का?
हा, पण एवढ्या मोठ्या जागा साहेब घालून लय अवघड होईल आपल्याला परत त्या जागा.
नाही, ते खरं आहे विषय सगळा, पण ते एवढंच आहे की जिल्हा परिषद लेवलला जागेचं म्हणजे दोन्ही बांधकाम विभाग जो असेल, कार्यकारी अभियंता घेतलं जागेचं जे सगळं रेकॉर्ड मेंटेन ठेवणे, ताब्यात ठेवणे आणि त्याचं बाबतचा पत्रव्यवहार वगैरे सगळा हा म्हणजे
फक्त आपला विषय आता विनोद येवले होते की नाही अभियंता, त्यांनी.
हां. हं.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.